हाय फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे प्रशासकीय स्वरूप नेमके कशा पद्धतीनं आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या निर्मितीच्या वेळी महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग होते, किती जिल्हे होते, किती तालुके होते आणि सध्या महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत, किती जिल्हे आहेत, किती तालुके आहेत वगैरे हा जो भाग आहे तो आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला पाहूया महाराष्ट्राचे प्रशासकीय स्वरूप. तर मित्रांनो, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली. निर्मितीच्या वेळी महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्हे, दोनशे पस्तीस तालुके, दोनशे एकोणनव्वद शहरे व तीन हजार पाचशे सत्त्याहत्तर खेडी होती. याचबरोबर चार प्रशासकीय विभाग होते. ते प्रशासकीय विभाग कोणते होते? तर ज्यावेळी महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळी कोकण, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर हे चारच प्रशासकीय विभाग हे त्यावेळी निर्माण झालेले होते. पण सध्या या सगळ्यांमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. सध्या जर आपण महाराष्ट्राचा प्रशासकीय भाग पाहिला तर सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. म्हणजे बघा की चार जे प्रशासकीय विभाग होते त्यामध्ये दोन प्रशासकीय विभाग नाशिक आणि अमरावती हे दोन प्रशासकीय विभाग हे वाढलेले आहेत की चार जे होते कोकण, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर हे आहेतच. याबरोबर नाशिक आणि अमरावती हे दोन प्रशासकीय विभाग काय झालेले आहेत की वाढलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळं हे दोन म्हणजे एकूण सध्या महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत. आणि या प्रशासकीय विभागांचा जिल्ह्या तालुक्यांचा जर भाग पाहायचा म्हटलं तर एकूण छत्तीस जिल्हे, तीनशे पंचावन्न तालुके, पाचशे पंचावन्न शहरे आणि त्रेचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट एवढे असणारे खेडी ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारची आकडेवारी आहे की महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं सध्या जिल्हे, तालुके, प्रशासकीय विभाग, खेडी, शहरं वगैरे ही निर्माण झालेली आपल्याला दिसून येतात. यामध्ये बघा की तुम्ही दोन गोष्टी कम्पेअरली लक्षात घ्यायच्या आहेत. एक म्हणजे ज्यावेळी महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळी म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी सव्वीस जिल्हे आणि दोनशे पस्तीस तालुके, चार प्रशासकीय विभाग हा भाग. आणि दुसरं म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे, तीनशे पंचावन्न तालुके आणि सहा प्रशासकीय विभाग आहेत. हा भाग तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि ते कोणकोणते आहेत तेही या ठिकाणी मी दिलेलं आहे. आता जर तुम्हाला जिल्हे पाहायचे असतील तर जे सव्वीस जिल्हे होते ते सव्वीस जिल्ह्यांचे छत्तीस जिल्हे म्हणजे दहा जिल्हे वाढलेले आहेत. ते जे दहा जिल्हे वाढलेले आहेत ते कोणते झाले वाढलेले आहेत आणि दोन प्रशासकीय विभाग तर मी सांगितले तुम्हाला की नागपूर आणि अमरावती, बरोबर. परंतु जे जिल्हे वाढलेले आहेत दहा जिल्हे, ते कशा पद्धतीनं वाढ त्यांची झालेली आहे, कोणत्या विभागातून त्यांचं विभाजन झालेलं आहे आणि नवीन जिल्हा हा कधी निर्माण झालेला आहे, हे जे सगळं आहे हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.